माझं नाव पुरुषोत्तम जाधव, या वार्डामध्ये ड मध्ये उभा आहे. दुसरं मनोज भाऊ कोळेकर अ मध्ये, योगेताई पवार सॉरी योगेताई पाटील हे ब मध्ये उभा आहे. हे मनोगत व्यक्त करायचं आहे. मामांचा विषय असा आहे, आपल्या इथं आले म्हणजे देवी प्रकट झाल्याचा विषय आहे, देवीचा विषय आहे.
जय भवानी. सर्वप्रथम जमलेल्या माझ्या आया बहिणी तसंच माझा तरुण वर्ग, मित्रपरिवार, सन्माननीय व्यासपीठ, तुम्ही बघत आहात की आपल्याकडं महानगरपालिका निवडणुकीची धामधूम चालू आहे. आम्ही शिवसेना पक्ष हा पहिल्यापासून हिंदुत्ववादी होता आणि हिंदुवादीच राहणार आहे. म्हणून मी एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भवानी.
योगेशजी यांचं पण या ठिकाणी खूप खूप स्वागत करतो.
दर्शक पिता समान असलेले गंगाराम काका कोळेकर आता आपले मनोगत व्यक्त करतील.
मी गेले 50 वर्षापासून या मार्केटमध्ये हमालीचं काम करतो. 20 वर्षे मार्केटचा डायरेक्टर होतो. 1 रुपयाचा देखील आपल्याला कलंक नाही. म्हणून माझा मुलगा महेंद्र कोळेकर यांनी बी आपल्या वार्डामध्ये भरपूर काम केलेलं आहे. ते काम मला दिसलेलं आहे व हा एक काहीतरी काम करायच्या लायकीचा आहे. तर त्याला सांगितलं, हा उभा तू आपलं काम बोलताय. त्या मुलाने महिला करताना भांड्याचं काम केलं असेल, मशीनचं काम केलं असेल, कोणाचं काहीतरी पेन्शनचं काम केलं असेल, हे पाहून मला देखील आनंद झालेला आहे. आता पुरुषोत्तम भाऊ तुम्ही सगळे ओळखतात. पुरुषोत्तम भाऊने मागच्या वेळेस नगरसेवक या ठिकाणी होऊन गेलेले होते. त्यांना कामाचा चांगला अनुभव आहे. आणि मी दोघांना तिघांना सांगतो, आपल्या ताईला बी, ज्या वेळेस तुम्ही नगरसेवक म्हणून निवडून याल, परंतु प्रत्येक मतदाराला भेटायचं कर्तव्य आपलं आलं आहे. मतदाराचे काय काय समस्या हे आपलं काम आहे.
विशाल बाबू देशले यांचे बी टाळ्यामध्ये स्वागत करा. मित्र, ज्या माणसाने अडीच वर्ष काही ना काही करून दाखवलेलं आहे, धुळ्यामध्ये सगळ्या समस्या दूर राहणार नाही. रोजचं पाणी मिळालं पाहिजे, साफसफाई झाली पाहिजे, सगळं काही झालं पाहिजे.
सत्कार करायचा आहे.
बाबा, जेव्हापासून तुम्ही बघताय 23 पासून 30 तारीख पर्यंत अर्ज भरण्याची तारीख होती. त्याच्यानंतर 2 दिवस, एक दिवस छाननीचा होता, 2 दिवस माघारीचे होते. आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये कधी बघितलं होतं का तुम्ही की उमेदवारच्या घरापर्यंत कोणते गुंड आलेले होते? आजपर्यंत माझ्या पण आयुष्यामध्ये मी कधी बघितलं नाही, जर कोणत्या सामान्य व्यक्तीने जर उमेदवारी करण्याचं जर ठरवलं असेल तर त्या उमेदवाराला त्याच्या आई वडिलांना किंवा त्याचे कोणते नातेवाईक असेल त्या नातेवाईकांच्या घरापर्यंत जाऊन जे काही धमकवण्याचं काम त्या 2 दिवसात केलं होतं.
आघाडी अध्यक्ष हेमाताई यमाले बोलतील अशी त्यांना विनंती करतो.
दळण करताना आपण गहू असेल, बाजरी असेल त्याचं दळण करतो. भाजी आणताना भाजी सुद्धा निवडतो. आपलं दळण किती दिवसांनी होत असतं? 10-15 दिवसात पहिली बार दळण, बरोबर आहे? ही 5 वर्षाची निवडणूक असते. किती? 5 वर्षाची. आणि आपण त्या 5 वर्षाच्या निवडणुकीमध्ये कुठला नगरसेवक निवडतो, कुठला आमदार निवडतो, कुठला खासदार निवडतो, हे आपण तेवढंच समजूतदारपणे करावं असं माझं म्हणणं आहे. आपल्याला आतापर्यंत 1500 रुपये किंवा जो आपल्याला जे मिळायचे पैसे बाकीचे संजय गांधी निराधारचे असतील ते असतील, हे सगळे तो हप्ता सुद्धा जो महिना भेटायचा तो सुद्धा वाढवून मिळालेला आहे. आणि जे आपले पैसे मिळतात ते आता प्रत्येक भगिनींच्या घरामध्ये पैसे जात आहेत, ते 1500 रुपये हे आपल्याला आपल्या भावाने, लाडक्या भावाने आपल्या लाडक्या बहिणींना दिलेले आहेत. ते आमच्या शिंदे साहेबांनी फुकट एसटी केलेली आहे. जातात ना वयस्कर लोक, आपलं कार्ड दाखवलं की कंडक्टरला सांगता, भाऊ माझं एवढं वय झालेलं आहे. ते जेजुरीला जातील, तुळजापूरला जातील, ज्याच्या ज्याच्या त्याच्या वयाप्रमाणे तो तसा प्रवास करतोय. केलेले आहेत. दुसरी योजना त्यांच्या संकल्पात आहे सून लाडकी.
सून लाडकी योजना ही लवकरच येणार आहे. त्याच्यासाठी आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करायचे. शिंदे साहेब आगे बढ़ो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांनी दोन शब्द व्यक्त करावा, त्यांना मी अशी विनंती करतो. बापू या.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवाजी महाराज, राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या महामानवांना वंदन करून हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा करून धुळे महानगरपालिकेच्या आजच्या प्रचार सभेसाठी व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आमच्या साक्री तालुक्याच्या लोकप्रिय आमदार सौ मंजुळाताई गावित, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे मित्र सुमित भाऊ पवार, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या महिला आघाडीच्या आमच्या हेमाताई, या प्रभागाचे नगरसेवक पदाचे उमेदवार आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज भाऊ कोळेकर, आमचे दुसरे मित्र पुरुषोत्तम जाधव पैलवान आणि योगिताताई पाटील यांच्या प्रचारार्थ समोर उपस्थित असलेले प्रभागातून मोठ्या संख्येने महिला.
रात्रंदिवस मेहनत घेतोय, कष्ट घेतोय. ताई, या प्रभागात तुम्ही ठरवा, तुम्ही फक्त घरावर बोट ठेवा. तुम्हाला इथून सांगतो, त्या घरात किती नाव आणि किती मतदान तोंडी सुद्धा सांगायचं आमचा अभ्यास आहे. विचारा या लोकांना. साधी तुम्ही तुमच्या घरासमोरची आज तुम्ही निवडणुका तर मतदान मागायला जात आहे, तुमच्या घरासमोर गटर तुम्हाला काढता येत नाही. राजू बोकडे.
ताई, मी 10 वर्षापूर्वी या वार्डात निवडून आलो होतो. त्या टायमाला इथं जंगल होतं एकदम. काय होतं? जंगल म्हणजे पाईपलाईन नव्हती, रस्ता नव्हता, पोल नव्हता. हा या 5 वर्ष स्वतःला असं समजलं की मी यांचा एक सेवक आहे. रात्रंदिवस इथं माझ्या काही असतील, माझे मतदार जुने जो असतील त्यांना इच्छुक येते. रात्रंदिवस मी 5 वर्ष काम केलं.
त्यांना वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे साहेब यांना मानाचा मुजरा. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते, मी सर्वसामान्य घरातनं महिला आहे. ज्यावेळेस मी अर्ज भरला त्याच दिवशी संध्याकाळी माझ्या घरी गाड्या यायला सुरुवात झाली होती आणि लगेच मला आपल्या चौकातनं सगळीकडनं फोन यायला सुरुवात झाली, बाई तू पैसे घेतले आणि माघार घेतली. बाकीचे माझे जे भाऊ आहे, माझे भाचे इथले जे हक्काने मला आत्या म्हणता, कोणी बाई म्हणता, त्यांनी सांगितलं तू डगमगू नको आणि माघार घेऊ नको. मी एकदम समोरचे जे माझे व्यक्ती त्यांच्यापेक्षा एकदम सर्वसामान्य शून्य आहे. फक्त एवढं आहे, माझा जनतेवर विश्वास आहे आणि मी एकदम हक्काने त्यांच्याशी लढू शकते, ते पण माझ्याशी हक्काने बाया सगळ्या इथल्या आपल्या एरियातल्या माझ्याशी भांडू शकता. मला माझ्या घरी गाड्या यायला लागल्या, मला खूप प्रेशर आलं, तर चुकून माझं चिन्हाचं आहे ते सुद्धा साहेबांवर प्रेशर आणून माझ्या चिन्हाचा त्यांनी हे केलं, मला धनुष्यबाणाऐवजी सफरचंद चिन्ह देण्यात आलं. साहेबांना रिक्वेस्ट केली, साहेबांनी स्पष्ट सांगून दिलं, ताई आम्हाला एकदा माफ करा, आमच्यावर वरून प्रेशर आलेलं आहे, म्हणून मी मागचं पुढचं काहीच सांगत नाही. तुम्ही या एरियात राहणारे, या वार्डात राहणारे, मी पण याच वार्डात राहणारी, सगळं काही तुम्हाला माहिती आहे. फक्त माझं एकच तुम्हाला सांगणं आहे की आता आपलं शिवसेना शिंदे गटाने जो विश्वास दाखवून आम्हाला तिकीट दिलेले आहे त्याचा आम्ही एकदम हे करू, पालन करू. आणि म्हणजे तुम्ही मला एक दिवस हक्काने एक दिवसासाठी 15 तारीख जानेवारीला सगळ्यांनी सकाळी सगळं अगोदर नाश्ता पाणी चहा सगळं सोडून मतदान करून यायचंय आणि आम्हाला एक फक्त संधी द्या, आम्ही 5 वर्षासाठी 5 वर्ष तुमच्यासाठी सालदार बनून राहू. आणि आम्ही गाडीवर असं गाडीवर जाऊन नुसतं नमस्कार करू, हात देऊ असं नाही. तुमचं काही असलं तुम्ही हक्काने आमच्या घरात येणार, आमचा हात धरून आम्हाला सांगणार हे तुमचं काम आहे, ते आम्ही तुमचं पालन करू. एवढं बोलून मी 2 शब्द सांगतो.
शिवसेनेचे आमदार साक्री तालुक्याचे मंजुळाताई गावित त्यांना मी विनंती करतो की त्यांनी दोन शब्द या ठिकाणी व्यक्त करावे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. नगरासाठी सुद्धा भरपूर असा निधी आपल्या महापालिकेसाठी आणलेला आहे. त्यातच जवळपास आपल्या संपूर्ण शहरासाठी धुळे महापालिकेच्या माध्यमातून अनेक प्रकारच्या हेडमधून आपल्या या शहरासाठी निधी आणला. जवळपास 100 ते 150 कोटीचा निधी आपल्या शहरासाठी आणला आणि त्यातच आपल्या या प्रभागासाठी त्याच्यात स्वामीनारायण सोसायटी अंतर्गत कॉन्क्रिटीकरण रस्ते आणि गटारी हे देखील आम्ही त्यावेळेस आपल्या या मूलभूत सोयी सुविधा अंतर्गत असलेली कामं ह्या हेडमधून आपण आपल्या या प्रभागात ते कामं केलेले आहेत. लक्ष्मी सोसायटी अंतर्गत रस्ते कॉन्क्रीट रस्ते व गटार शांतीनगरमध्ये असे हे 1.5 कोटीची कामं आपल्या या प्रभागात केलेले आहेत. त्याच्यानंतर राजेंद्र सुरीनगर सर्वे नंबर 410 रस्ता डांबरीकरण आणि अलंकार सोसायटी रामचंद्र नगर नाटेश्वर गृहनिर्माण संस्था या जागेस मोकळ्या जागेस चेन लिंक जाळी आणि सुशोभीकरण. आनंदा मोरे ते संगीता चोरडिया यांच्या घरापावेचा रस्ता डांबरीकरण सर्वे नंबर 410 हायवे ते हाजी हाशिम स्कूल रस्ता हा डांबरीकरण, नवनाथ नगर दत्तू मिस्त्रीच्या घरापासून तर बन्सीलाल मिस्त्री यांच्या घरापर्यंत असे 1.5 कोटीचे कामं आपण या आपल्या प्रभागात आम्ही आमच्या माध्यमातून या ठिकाणी आणलेले आहेत आणि आज ती कामं पूर्ण झालेली आहेत. म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करते की पुन्हा अजून आपल्याला आपल्या शिवसेना पक्षाचे सर्व उमेदवारांना आपण सगळ्यांना संधी दिली तर नक्कीच अजून जास्तीत जास्त वेगाने आपण या ठिकाणी विकास कामं करू आणि त्यासाठी लागणारा जोही निधी असेल तो निधी आम्ही या ठिकाणी आपल्या वार्डासाठी, आपल्या प्रभागासाठी आणि आपल्या शहरासाठी पुन्हा आणून आणि आपली सगळ्यांची सेवा आम्ही चांगल्या पद्धतीने करू शकू असं मी आपल्याला या ठिकाणी आश्वासित करते. प्रभाग क्रमांक 12च्या शिवसेनेच्या अधिकृत उमेदवारांच्या प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले आमच्या शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख सन्माननीय विशाल भाऊ देसले, सोबत असलेले आपल्या उमेदवारांचे पिताश्री गंगाराम कोळेकर काका, सुमित भाऊ पवार, हेमाताई हेमाडे, योगेश मराठे, प्रवीण भाऊ वाडलेकर, राजू भाऊ चौधरी आणि व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर, या प्रभागाच्या उमेदवार महेंद्र उर्फ मनोज कोळेकर, पुरुषोत्तम भाऊ जाधव, योगिताताई पाटील असे हे आपले या प्रभागाचे अधिकृत उमेदवार आहेत. यांच्या प्रचारासाठी व्यासपीठावरील सन्माननीय आमच्या मान्यवरांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलंय, उमेदवारांनी देखील मनोगत व्यक्त केलंय. मी या ठिकाणी एवढंच म्हणेल, जसं पुरुषोत्तम भाऊ मागच्या काही मला वाटतं 9-10 मध्ये नगरसेवक म्हणून होते आणि त्याच वेळेस मी देखील होती आणि मी त्यावेळेस नगरसेवक असताना नंतर मी महापौर झाली, त्यावेळेस आमच्या बॅचमध्ये पुरुषोत्तम भाऊ सुद्धा होते. असे अनेक त्यावेळेस आम्ही या प्रभागाचे कामांसाठी प्रयत्न केलेत, परंतु त्यावेळेस बऱ्याचशा काही अडीअडचणी होत्या, त्यामुळे पुरेसा निधी आम्हाला त्यावेळेस मिळत नव्हता. म्हणून त्यावेळेस निधी अभावी बरेचशी कामं राहिलेली होती आणि त्याचा भरपाई काढण्यासाठी मला भगवंताने मी ज्यावेळेस आमदार म्हणून मला जबाबदारी दिली त्यावेळेस मात्र आपल्याही या धुळे महानगरपालिकेला मी विसरलेली नव्हती. म्हणून आपल्या धुळे आपण सगळ्यांजण आता जवळपास 8-10 दिवसापासून पाहतोय, धुळे महानगरपालिकेची निवडणूक ही अतिशय रंगात आलेली आहे.
अधिकृत उमेदवार चार आहेत, तर कशा प्रकारे इथं कार्य केले जातील? पहिले त्यांनी कामं केलीच आहे, पण जनताचा सपोर्ट अजून कसा मिळू शकतो?
प्रभाग क्रमांक 12 मध्ये आम्ही आमच्या शिवसेनेच्या पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. आम्ही हे जे उमेदवार दिलेले आहेत हे सर्वसाधारण परिस्थितीतले आहेत, गरीब परिस्थितीचे आहेत आणि कष्टकरी आहेत आणि प्रत्येकाच्या दारादारात जाऊन, घराघरात जाऊन शासनाच्या योजना ह्या प्रत्येक घरात त्यांनी पोचवलेल्या आहेत. अतिशय मनापासून ते काम करणारे आहेत, कष्ट करणारे असे हे तरुण मुलं आज आम्ही या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी दिलेली आहे. खात्री आहे की नक्कीच हे सर्व उमेदवार चांगल्या पद्धतीने कामं करतील असं पूर्ण आमचा विश्वास आहे आणि त्यांच्यासाठी जो काही शासनाकडून निधी आणायची वेळ आली त्या पद्धतीने आम्ही निधी आणण्याचा प्रयत्न करून प्रभागात पुन्हा जे जे कामं राहिलेले आहेत ते ती कामं करण्याचा नक्कीच ते प्रयत्न करतील असं या ठिकाणी आम्ही आश्वासन देतो.
ताई, आपण जसं भाषणात बोलले की आपण 1.5 कोटीचा निधी आणून दिलेला आहे, रोडचे कामं केले, परंतु आपण पाहिलं की प्रत्येक वेळेस उमेदवार येतात, मतदान घेतात आणि जनताला सांगतात की आम्ही हे कामं करू, ते कामं करू, निधी पण घेतात, पण ज्या कॉन्ट्रॅक्टरना ते कामं देतात, रस्त्याचे असो या नालीचे असो, पण ते व्यवस्थित होत नाही. कारण की आपण ज्या रस्त्याने येतो ना, काही दिवसानंतर त्या रस्त्यावरून पुन्हा जेव्हा येतो तर तो रस्ता एकदम डुप्लिकेट कामं केलेली असतात. त्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
त्यावेळेस मात्र जनतेने ते कामाकडे लक्ष दिलं पाहिजे. ज्यावेळेस कामं सुरू असतात त्यावेळेस जनतेचाही तेवढा अधिकार असतो आणि जनतेने ते पाहिले पाहिजे. जनतेने त्या ठेकेदारांकडनं चांगली कामं करून घेणे ही जनतेची जबाबदारी असते. चुकीचे कामं होत असतील तर जनता ही थांबवू शकते.
Thank you. Rashi Chaudhari आणि दिल्ली न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज स्वामीनारायण सोसायटीत धुळे महानगरपालिका वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 12 मध्ये आपण स्वामीनारायण सोसायटी इथे कॉर्नर मीटिंग झाली तर आपण इथे उपस्थित आहेत. आज आपण अधिकृत शिवसेना अधिकृत उमेदवार यांच्याशी चर्चा करूया की कशा प्रकारे हे जनताची कामं पूर्ण करतील आणि ज्या लोकांच्या समस्या आहेत त्यांना कसे सामोरे जातील. भाऊ, आपलं सगळ्यात प्रथम स्वागत आहे. जशा प्रकारे पाहिलं गेलं की पहिले पण तुम्ही कामं करून चुकले आहात, म्हणून आज तुम्हाला शिवसेनाने निवडलेलं आहे. कारण की आपण पाहिलं की किती लोकांना परेशानी होते की तिकीट मिळत नाही, पण तुम्ही 3 उमेदवार जे आहेत ते लकी की तुम्हाला तिकीट मिळालंय, तर तुम्ही जनताच्या समस्या कशा दूर करणार?
पहिली गोष्ट तर आम्ही कुठल्याही प्रकारचे आमच्याकडे लोकप्रतिनिधी तो पद नाही, बरोबर? तर लोकप्रतिनिधी पद नाही तरी सुद्धा आम्ही त्या खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम केलं आहे शिवसेनेच्या माध्यमातून. मी आताच सभेमध्ये भाषणात पण सांगितलं की मंजुळाताईंच्या माध्यमातून आम्ही निधी मिळवला. त्याचबरोबर नगरसेवकाचं काम फक्त रस्ते गटार हेच नसतं, जनतेसमोर जे काही शासकीय योजना असतात ते देखील आपण या ठिकाणी मांडल्या पाहिजे. ज्या काही शासकीय योजना असतात त्या देखील आपण जनतेसमोर आणल्या पाहिजे. जसे उदाहरण, आम्ही महिलांना शिलाई मशीन दिले, काही महिला बेरोजगार असतात त्यांना घरी उद्योग पाहिजे असतो, काही महिलांना गॅस दिले. तसेच भागामधल्या शबरी घरकुल असतील, आदिवासी समाजासाठी रमाई घरकुल असतील, यांच्या माध्यमातून देखील आम्ही घरकुल या ठिकाणी मंजूर करून दिलेले. असे विविध कामं आम्ही करत आलो आणि त्या कामाच्या जीवावर आम्ही या ठिकाणी जातोय. आमचा काही राजकीय मोठा सपोर्ट नाही किंवा आमच्या मागं लई मोठी राजकीय ताकद नाही. मी स्वतः MIDCत हमाली करतो. माझे वडील मुकरदा म्हणून हमाल आहेत, यांचे वडील देखील मुकरदा म्हणून हमाल होते. आम्ही सर्वसाधारण घरामधून आलोय. आईबाप जनता आमच्या पाठीशी संपूर्ण प्रभागात आहे. येणाऱ्या काळात या प्रभागाचं असं चित्र दिसेल की धुळे शहरामध्ये हा प्रभाग नंबर 1चा प्रभाग असेल असं या ठिकाणी मी सांगतो.
बरोबर. आपलं काय मत आहे?
नाही, मी याच्यापूर्वी काम केलेलं आहे आणि मला संधी दिली पक्षाने, अजून चांगल्या प्रकारे कसं काम करलं जनतेसाठी मी हा प्रयत्न करणार आहे. जनतेची निराशा करणार नाही आम्ही, बरोबर आहे. जे आमच्या विश्वास टाकला आहे ते आम्ही सार्थ करू, एवढंच सांगतो.
आणि ताई, आता विशेष म्हणजे काय झालंय, आता जनता हुशार झाली. जनतेला पहिली गोष्ट आता तेच तेच 30-30 वर्ष या भागामध्ये काही लोकांनी सत्ता भोगवली. आमचं वय 32-33 वर्षाचं वय माझं झालं. मी लहानपणापासून काही लोकांना इथं नगरसेवक म्हणून पाहतो, परंतु परिसरात कुठल्याही प्रकारचा विकास नाही हे मी जनतेला पण या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या इंटरव्ह्यूच्या माध्यमातून सांगतो. 30-30 वर्ष भागामध्ये नगरसेवक म्हणून आपण पदावर विराजमान होतात. धुळे शहराच्या प्रथम नागरिकत्व पदावर तुम्ही विराजमान देखील झाले 2 वेळेस, परंतु या भागामध्ये जर माझ्यासारखा छोटासा कार्यकर्ता, यांच्यासारखा एक गरीब घरातला तरुण ताईसारखा कार्यकर्ता रस्ते गटार आणू शकतो, ते लोक भरपूर काही आणू शकतोय. तरी पण जनतेने यंदा योग्य त्या उमेदवाराला निवडावं अशी या ठिकाणी विनंती करतो. Thank you.
ताई, आज आपण एक महिला म्हणून उमेदवार म्हणून आपण या प्रभाग क्रमांक 12 मधून उभे आहात, तर आज महिलांना काय संदेश देणार आहेत तुम्ही? लाईक.
महिलांना हाच संदेश देऊ इच्छिते मी की साहेबांनी महिलांसाठी जे इतक्या योजना आणलेल्या आहेत त्या नुसत्या आपल्या इलेक्शन पुरत्या लागू नाही आहेत, तर त्या कायमस्वरूपी लाडक्या बहिणींचा विचार करून योजना आपल्या लागू केलेल्या आहेत. आणि जी पक्षाने मला संधी दिलेली आहे ती संधीचं सोनं केल्याशिवाय मी राहणार नाही. पक्षाने जेवढा माझ्यावर विश्वास दाखवला आहे तेवढा मी विश्वासाने काम करेल.